विठ्ठल विठ्ठल विठोबा रखुमाई.
दुसरे महाराज असतील, पण ह्या सगळ्यांना काय वाटतं माहिती? राजुरीमध्ये गेल्यावर आपल्याला माहेर आहे. राजुरीची आई कोणती? काय इथं आई. राजुरीचं पांडुरंग कोण? इथं पांडुरंग. तिथं पंढरपुरात जायचं, पांडुरंगाला शोधायला गरज नाही. इथं इथं. आणि तुम्हालाही सांगतो सगळ्यांना, वारीत आल्यावर तुम्ही नुसतं परक्यासारखं झोपडीतच राहत जाऊ नये. नाही नाही नाही. तुमचं सुख काय, तुमचं दुःख काय, मुलं किती, वातावरण तुमचं काय, हे करण्यासाठी तुम्ही आलात का तुम्ही नुसतं आल्यावर अडणी बसल्या मंडपात नुसत्या वराडणी बया बया ठेप काय. <laughs> मी 2000 भरले, बाबाची पेंड आहे. 2000 मध्ये भरले काय होत वराडी नाही तर काय. एक जर बाई निदान पातेलं सुद्धा धुत नाही आई, जमत का? आयुष्यभर मटणाचे पाटील पातेलं धुत्यात घरी लोक, बोंबील शिजवलेले धुत्यात. आणि इथं वारकऱ्याचं पातील आहे ज्याच्यात काही शिजवलं नाही. आमचं सुलतानपूर नावाचं गाव आहे. माझ्याकडे 2-3 पोरं आपल्या इथं, आपल्या इथले आले, हे मला म्हणले पातील पाहिजे. मला कशाला राहिलं हे सांगत कुठं? अरे म्हणलं पातेलं कशाला पाहिजे मधल्या काळात? आम्ही म्हणलं बकरू बिकरू शिजी का काय? ते म्हणले कसं ओळखीलं? म्हणलं सीझन तोच आहे. मग मी त्यांना काय म्हणलं माहिती, दिंडीचे पातेल आणि बकरू शिजवाय जमणार नाही. ती एक त्याच्यातलं म्हणलं कुठं दिंडी चालू आहे? मग दिंडी चालू नाही मग पातेलं बकरू शिजवाय द्यावं आणि शिजवावं याच्यात. आता हे जी पातेलं बितेलं असेल ना, हे पवित्र भांड सुद्धा पवित्र आहे, दिंडीत आलंय. हो, मडकं सुद्धा काही पवित्र असते. मडकं मडकं कळलं ना तुम्हाला? जे दही हंडीला जातं का नाही, ती इतकं पवित्र की त्या पवित्र भांड्यामध्ये प्रसाद ठेवल्या जातो आणि त्याचं खापर घरी घेऊन जाऊन ज्वारीच्या गोणीत ठेवल्या जातं. का भावना आहे, ज्वारीनं पुन्हा बरोबर ठेवते त्या मडक्याच्या खापराने. याचं उत्तर कळलं का? माणसाची वारीमधला प्रसाद आहे. आणि म्हणून सगळ्यांना विनंती, भानुदास गीती गात प्रसाद देतो. हो, गावाकडे जेवढे आता एवढे जेवढे दिंडीत पुरुष आलेत का नाही, त्यांची बायको काय म्हणते माहिती, आमच्या त्यांना आहे ना दिंडीशिवाय जमत नाही. नाही नाही नाही, त्यांची दिंडी त्यांना लकला, तिचा रटा चालू असतं गावात. ती शेजारच्या बाईपाशी बसली ना, त्यांना दिंडीशिवाय लई बोलवती ती. तिच्या घरी रोजन जरी बाया आल्या ना, ते काय म्हणते माहिती का, त्यांना दिंडीशिवाय जमत नाही, निस्ता बोबाटा तिचा. आणि ते नवरा जर दिंडीत निघाला ना, ते म्हणला ना पेरणी राहिली, ते काय म्हणते माहिती, पेरणीचं नाही मी पाहते, फक्त तुम्ही कुठं जा.
आणि तुम्ही दिंडीत जर गेला नाहीत ना, तुम्हाला इथं समाधान लाभणार. मग ते म्हणा ना, पेरणीचं कसं काय? मी भाऊजीकून करून घेते. भाऊजी म्हणजे कोण ह्याचा? तो काय म्हणतो माहिती? मी त्याला 6 महिने झालं बोलत नाही. ते म्हणजे मी तरी कुठं बोलते, पण दिंडीत गेल्यावर मी बोलते ना. मला नाही आता आधार इथं, मग मला दिर तो, मग मी त्यांना गोड बोलणार. ते काय म्हणतं माहिती? तुला तेवढं चांगलं जमत. काही बाया नाही हुशार, 10 वर्ष जावाला बोलत नाहीत, पण पोराचं लग्न आलं गेली जावाकडं उचलून आपटा. इथं नाहीत ना जावा जावा, अरे उठा कुठालाच व्हायचा. 10 वर्ष जावाला बोलत नाही, तर तुही कार्टी लग्नाला आले का गेली खाताची गोल. आणि काय म्हणते माहिती का? अरे ती म्हणली नवऱ्याला काही करा पण दिंडीत जात जा. कारण फायदा काय? तुम्ही दिंडीत 2000 रुपये खर्च करत्या, दिंडीतला आनंद घेत्या आणि वर्षभर तुम्ही फ्रेश राहत्या. 10-20 किलोमीटर चालतात, तुम्हाला अटॅकचं सांगितलंय, तुम्हाला बीपी आहे, पण वर्षभर तुमचं जजमेंट चांगलंय, म्हणून तुम्ही कुठं जा. मग ती दिंडीत आलं की मग गावातल्या त्या सगळ्यांकडून ती काम करून घेती आणि मग गप्पा मारीत बसली का मग काय म्हणते माहिती का? काही बी झालं ना, आणि तेवढ्यात एखादा गावाकडे माणूस येतो. मग ती म्हणते तुम्ही का आले? तो म्हणतो पेरणी आली आणि पाळी घालाय कोण नाही म्हणून आलो. ती म्हणते आमचं बरं आहे बा, आमचं बरं आहे, ते काय माग चिंता करती. मग ती काय म्हणती, तुमचं पाळी झाल्यावर तुम्ही जाणार असाल. मग ते म्हणतं हा, फक्त पाळीसाठी आलो. ती म्हणती बरं झालं, महाधीरानं पाळी घातली, महाधीरानं पेरणी केली, त्याच्यामुळे आमचे ह्यांना दिंडी करता आली. मग हे माणूस म्हणतो बाई तुझ्या नवऱ्याला तू दरवर्षी दिंडीत, अहो ती म्हणली त्याचं कारणच असे भाऊजी, मी दिंडीत का पाठवते त्यांना, दिंडी शिवाय चालत, तिचा रट्टाच चालू. मग हे काय म्हणतं माहिती का? आलाय तो नवरा दिंडीत, आला नाही असं नाही, जातोय तो दिंडीत नवरा, फक्त तुला माहित नाही कोणासोबत जातोय. मग हे काय म्हणते माहिती का? हे काय म्हणते, काल दिसले होते का तुम्हाला? ही इतकं क्वालिटी, ही काय म्हणते दिसलं होतं बा, मी शिखर शिंगणापूरला पाहिलं, पण ते सोबत बाई होती बा. तिने लगेच फोन करणार घरी. असं काही नाही, हे आपलं म्हणायचा भाग आहे कीर्तनातला. आता कीर्तनात असं बोलायला लागत, पण कीर्तनामध्ये लेकुराची हित वाहे माऊलीचे चित्त, ऐशी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती, पोटी भार वाहे त्याची सर्वस्वही साये, तुका म्हणे माझे तुम्हा. आता बघा, भार पोटावर आहे, 10 लाख लोक असतील, 25 लाख असतील, 50 लाख असतील, काय असतील, पण भार कोणावर आहे?
ज्ञानोबारायावर. आपण कुणासोबत आहे? मग इंचच कुणी बघायचं, इंचवाचं, सापाचं, सगळ्याच कुणी बघायचं? माऊलीनं. मग माऊलीला जेवढा लोड आहे तेवढा तो मामाला आहे का?
नाही.
काही दिंडी चालक म्हणते वैतागलो बाबा, जेवाय करायचा ताण, गॅसचा ताण, सगळा ताण. ज्ञानोबारायाला किती? ज्ञानोबारायाला लोक तरी दम काढतात का? अजिबात नाही. अहो एकदा नामदेव महाराज म्हणले पांडुरंगाला, काय फक्त कमरावर हात धुवायचे द्यायचे आणि उभा राहायचं, दुसरं काय? देवा मी करू शकतो. देव म्हणले मग एक कर, तू उभा राहा, मी जातो तुझ्या घरी. नामदेव महाराज उभा राहिले आणि देव घरी. नामदेव महाराजांना असं उभा राहिले गप मारावा का नाही? सगळे वारकरी यायचे नामदेव महाराजाला त्यांचं पाप दिसायचं. नामदेव महाराजांना पाप दिसायचं आणि मग नामदेव महाराज त्याच्याकडे डोळे उघडे करून बघायचे. आता डोळे उघडे केल्यावर पुढचं कायला मारायचं थांबल, पुढचं जायचं पळून. एक म्हणलं ही आपल्या गावचा नामे आहे का रे? ते दुसरं म्हणलं त्याला का काय, नाम्या कसा असेल, नाम्या कुठं देव कुठं? ती एकानं काय डोकं लावलं माहिती, पेढा घेऊन आला. पेढा घेऊन येणारे लोक लय बांधते. पेढा देवापाशी त्या अर्ध काढून घेते, काय तर भिंतीला चिटकी देत पेढा. नामदेव महाराजांना सगळा की या लोकांचा कार्यक्रम पाहिलं, नामदेव महाराजांना एक पेढा भरावा आलं, यांचं तोंड राहत नाही. नेमकं ह्यानं पेढा असा ठोवाचा टाइम आणि यांना वाचलं तोंड, ते पळूनच गेलं. ते म्हणलं हे देव तर पेढा खाला. हे सगळं प्रक्रिया सुरू झाल्यावर नामदेव महाराजांनी देवाला बोलवलं, सांगितलं देवा तुझी जागा तुला लक लाभ. अरे मला यांचं सगळ्याचं पाप दिसतंय, तू कसा ह्यांना दर्शन देतो काय माहित? अरे हे दिंडीत येताना कोंबडे खाऊन येते आणि दिंडीत उडी आणि त्या गेल्यावर म्हणत्या तोंडाला चव राहिली नाही. नाही यांना प्यारले झाला तर मग काय? या वर्षीचा आनंदाचा सोहळा चांगला झाला, या वर्षीचं जजमेंट चांगलं आहे, या वर्षी परंपरा चांगली आणि यावर्षी वारकरी सगळे परिसरातले आले, सगळ्याला पाया पडतो. माझ्या मनामध्ये अजिबात खोट नाही. मला बोलताना ठरवून सुद्धा मी कधी अभंग ठरवून घेणार नाही. येताना इथे येताना मला ध्यानात नसतंय, रूपाचं सगळं संपल्यावर मग ध्यानात येतंय आता कंच घ्यायचा, आणि मग ती जी येईन ती घ्यायचा, जी येईन ती तोंडाला बोलायचं. त्याला काही नाही मोठं पदवीधर ब्रह्म आत्मा असं काही सांगत बसायची गरज नाही. लई असं लई मोठं पण बघत नाही बसायचं. आपलं साधा उघडा मंत्र जाना आणि रामकृष्ण हरी म्हणा. लई जास्त लई करीत बस. आता जगताप महाराजाची दिंडी अजिबात नाही. शंकर महाराज इथंच होते, आता ते पलीकडल्या बाजूला नंदीवाले काकांकडे गेले. इथं नंदीवाल्यांचंही गाव आहे, बरोबर आहे? बरोबर. त्यांचं काय आडनाव आहे? शेंडगे.
शेरडगे. हा, इथं ही आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळीकडे प्रसिद्ध असलेले नंदीवाले ह्या गावचे आहेत. ह्या गावचे ते पाटील आहेत. 70-70 एकर जमीनचे मालक आहेत. बरोबर आहे. प्रत्येकाच्या घरी डाळिंब आहे. दुसरी बाजू सांगायला नको, नाही तर हनतीन मला. ते सगळ्यात मोठे इथले सावकार पण आहेत. असं कधी भविष्यात म्हणायचं नाही <laughs> नंदीवाले. ताप सुद्धा नाही, बोलायचं नाही. ह्या गावचे भरपूर मोठे व्यक्तिमत्व आहेत ते आणि ह्या सगळ्यांच्या सानिध्यात ते आनंद घेतात, राहतात, महाराष्ट्रभर फिरतात. पण एक सगळ्याला विनंती करतो, युक्ती महत्वाची. काय महत्वाची? तुका म्हणे नेनू युक्तीची या म्हणवनी ठेविली. एक दिवसा बॅटरी लावून चाललं होतं दिवसा. त्याला दुसरा म्हणला, तुला अक्कल आहे का, बॅटरी दिवसा? अरे तो म्हणला, मी पंडित आहे. अरे पंडित असणार तर काय अस, पण बॅटरी. तो म्हणला, मला कोणताही कुणी प्रश्न विचारा, मी त्याला अचूक उत्तर देणार. एक शेतकरी तिकून आला, म्हणला बॅटरी बंद कर. तो म्हणला, मी पंडित आहे, मला कोणताही प्रश्न विचारा, मी अचूक उत्तर देणार. शेतकरी म्हणलं, 2 मिनिटं थांब. ते परत गेलं आणि त्यानं रूमनं आणलं आणि ते म्हणला, सांग तुला हे रुमनं कुठं लागल? ते म्हणला, गुडघेवर म्हणावा तर पाठीत हाणची आणि पाठीत म्हणावा डोक्यात हाणची.
लावून
तो म्हणला, मग पंडित नाही म्हण. माया पाया पडलं ना ते पाया. एकानं अशी वाळू घेतली अशी आणि सांगा म्हणला, हे वाळू कोण मोजीत? आता वाळू कोण मोजीत बसले, एवढं नाही मोजायची. तर म्हणलं, मग मायाशी लढा. ते दुसरं एक आलं आणि ते म्हणलं, अरे काय वाळू मोजायची गरज आहे, एवढी वाळू मोजायला किती वेळ लागतो? ते म्हणलं, तू सांग. ते म्हणलं, तू काय करशील? म्हणलं, पाया पडतो. पंडित होते हे आणि एवढी वाळू घे. शेतकरी म्हणला, सांग तू किती वाळू होती. ते म्हणला, मोजून सांगतो. पंडिताला म्हणले, मोजून नाही सांगायची, न मोजता सांग. ते म्हणला, न मोजता कसे सांगू? हे म्हणलं, मी सांगतो, माझ्या पाया पड. ते पाया पडलं आणि हे म्हणलं, मुठभर आहे. किती आहे?
मुठभर आहे.
मुठभर आहे. त्याला काही नाही लागत का? आणि म्हणून लय काही लागत नाही. आणि अशा सानिध्यामध्ये आपला सगळ्यांचा एक वेगळा जन्म झाला. ह्या काळात जन्म घेणे लागे वासनेच्या. आणि ह्या वारीमध्ये वारकरी चांगले आहेत, वैष्णव चांगले आहेत, टाळकरी चांगले आहेत, सगळा परिवार चांगला आहे, तुळशीवाल्या चांगल्या आहेत. फक्त माळकरी आहेत का नाही फरक आहे. आहेत ना सगळ्या माळकरी? तुळशीवालीनं माळ घातली पाहिजे बरं का. तुळशीवालीच्या गळ्यात माळ पाहिजेच. तिनं माळ नसेल तर घालावी, वाटलं तर घरी गेल्यावर काढून टाकावं.
मग तुम्ही म्हणता मग घालायचीच कशाला बुवा? आता काही एवढं भानगडीत पडू नका. आज योगा योगा सगळ्याला जेवायचंय. सगळे आले का? जेवून आलात तुम्ही सगळे? मग आता जेवायचं काम नाही ना, ये उपाशी तरी. आणि या वर्षीचा कार्यक्रमाचा योगायोग असा आहे की या वर्षीचा सोहळा आनंदाचा सोहळा आहे. हो, आनंदाचा नुसता नाही. गोविंद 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 गोविंद
गोविंद गोविंद गोविंद गोविंद गोविंद गोविंद गोविंद गोविंद गोविंद
गोविंद गोविंद गोविंद गोविंद गोविंद गोविंद गोविंद गोविंद
गोविंद गोविंद गोविंद गोविंद गोविंद गोविंद गोविंद गोविंद
गोविंद गोविंद मन लागली छंद, लागली छंद, मन लागली छंद.
गोविंद गोविंद मन लागली छंद, मन लागली छंद, मन लागली छंद.
मग गोविंद ते काय, गोविंद ते काय, गोविंद ते काय, गोविंद ते काय.
काया मग गोविंद ते काया, मग गोविंद ते काया, मग गोविंद ते काया.
गोविंद गोविंद मना लागलिया, मग गोविंद ते काया, भेद नाही देवात. म्हणून मागणं मागतो सगळ्यांना, पाच कर्म सांगतो. या वर्षीचा सोहळा आनंदाचा आहे, पण गेल्या वर्षीचं दुःख लय वाईट होतं. 20 माणसं गेलेत काही गावात, 15 माणसं गेलेत, 45 गेलेत, 70 माणसं गेलेलं गाव आहे. दोन पोटचे पोरं गेलेत महाराज, आणि सुनबाई माहेरात निघून गेल्या. एकुलता एक पोरगा गेला. दोन नातवंड असताना म्हातारा म्हातारीला एकटं राहावं लागतंय. आणि सुनानं पत्र पाठवलंय, मला वाटून पाहिजे. हे पापी दुनिया आहे. सुन म्हणली, तिचा पोरगा गेलाय आणि नातू दोन असताना सुद्धा सुन काय म्हणते माहिती? मला माझं वाटून पाहिजे, मला खाते फोडायचे. आता सगळ्या बहिणी आहेत बऱ्याच इथं. भावाच्या इस्टेटीवर काही दरिद्री बहिणीचा डोळा आहे, तरी दिंडीत येत्या. अरे भाऊ महत्वाचा आहे का इस्टेट? भाऊ महत्वाचा आहे, इस्टेटीला काय करायचं? आणि म्हणून मागणं मागतो सगळ्यांना, पाया पडतो सगळ्यांच्या, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा. आणि पती लक्ष्मीचा. महाराज ज्ञानोबाराय तुकोबारायाने काय कमावलं? काय होतं तुकोबारायाच्या घरी? काय होतं? काय काहीच नव्हतं तुकोबारायाच्या घरी. जाळून संसार बैसलो पाहुणे घराशी आजे आले ऋषिकेशी, काय करू उपचार कोप मोडकी. एके दिवशी विचारलं दादाने, दादा काय रे मला तू सोडायला येतो? दादा म्हणला जिजाबाईला, ताई मला तुला सोडायला यायचंय. भावाची इच्छा काय माहिती का? माझ्या बहिणीचं घर बघावं. आणि भावानं टांगा काढला निघालं आणि टांग्यामध्ये बसून बहिणीला घेऊन जातात. बहीण म्हणली, अरे आमची एवढी परिस्थिती नाही टांग्याचा, आम्ही आहे ना पायी जाणारे माणसं आहे रे. टांग्यात बसवलं बहिणीला. भाऊ काय म्हणतो माहिती, आलं किती हो आता तुझा वाडा कुठे? ते म्हणली आमचा वाडा बिडा नाही. पहिल्या काळात वाडा म्हणायचे. मग तुझा वाडा इथं असन, जिन्याचा असन, सगळं गाव संपलं पण वाडा नाही हो. मग बहीण काय म्हणली, दादा जरा पुढे चल ना, ए दादा जरा पुढे चल ना. आणि जरा पुढे गेलो एक झोपडी पाहिली आणि चूल पाहिली. फक्त दारात तुळस फुलत होती आणि चुलीवर गवत होत. गवत, चुलीवर गवत कशामुळे येतो?
न पेटवल्यामुळे.
शिजवलंच नाही ना काय. गवत आलेली चूल पाहिलं काय म्हणले तुका भाऊ काय म्हणला माहिती, ताई चुलीवर तर गवत आले. ते म्हणले भाऊ आमचं असंच, आमच्याकडे काहीच नाही, दरदरीत पाण्या माझी रांधील्या कन्या, खाला कोण आहे? देव खाला असायचं. आता आपल्या एवढ्या पंक्तीत देव येतो पण आपल्याला कळत, आपण आपल्याला रावठीतल्याला नीट झोपू देते नाही तर बाकीचा काय हिशोब आहे. काही बाया भांडणं केला त्यात माई रावठी, रावठी तुमची आहे का? एखाद्या वेळेस पांडुरंग येत असतो, देते का मला असं नाही. एखादी माऊली म्हणत असती, ठुदे का मला ठुद्या. त्या दिवशी आमच्या महिलांनी एक बाई आली, बाई होती हिंगोलीची. आमच्या काय म्हणल्या, कशाहून असन ती वारकरीच असन कशाहून, 70 वर्षाची होती बिचारी ती. अरे मी म्हणलं ते असू दे राहू द्या, तिचं वय तरी पहा, तिच्या मागे दोन चार असले मग उगाचच बोंग्या करून द्यायच्या. अरे तिचं वय पहा, तिचे विचार पहा. मग मी तिचा मोबाईल नंबर लावला, तिला त्याला पोरायला सांगितलं, अरे म्हातारी तुमची चुकली आणि तेवढं तिचं पहा. मग त्या कार्टेने तिकडून फोन केला, एवढं सगळं झालं, ते जोड लावून दिलं आणि मी गेलो निघून. म्हणलं आता आमच्या काही झोपू देईना, आमच्या मनाच्या दोन चार असले मग आमच्या गळ्यातलं नेलं मग. आणि दिंडीला कशाला आणलं होते यांनी? आणि तुम्हाला खरंच सांगा, दिंडीला ह्याला कुणी नेत नाही. कुठे गेली मला आहे ना. एक दिवशी माळ घोटाळा झाला, माझ्या गळ्यात माळ असती ना कायमची, आणि मी इरीत उडी मारली आणि ती माळ गेली निघून मोठी असल्यामुळं. आता मी मला नाही भान, मी आपलं शर्ट बीट आड केलं आणि गेलो निघून. ते कीर्तनात गेल्यावर मला माळकरी पाहिजे, माळकरी.
आता मी वजनात बोललो, मग जरा झालं इकडं काही नाही. लोक म्हणायचे दाखव दाखव, आता काय दाखव, मग काय मार खाचाय होय. म्हणून सगळ्यांना विनंती करतो, कधी कधी फसत माणूस, पण ज्याच्या गळ्यात माळ आहे ना त्याला नसली काय असली काय, एकदा त्याची आतली चालू असली की त्याला वरचीच करायचं काय. आता महाराजांचे आचारी गोड आहेत, आचारी आपलेच आहेत ना, आमचे तर आचारी एक बी रुपया नसतं आमच्या आचार्याला, आचार्याला नाही, बायांना नाही, स्वयंपाकाला. आमच्या वारकरणी सगळे आहेत ना, तिला वाटत त्याला. मी तर असं मग रावटीत गेलो म्हणलं, हे बघा कोणाला राग येईन मग की म्हणता खडके महाराजांना आम्हाला नाही स्वयंपाकाला उठवलं. हे मला असं उलट असते, माझ्या सगळे आहे ना, मी काय म्हणणार मग असं म्हणलं ते काय म्हणलं, कळलं आम्हाला कसं बोलले ती. माझा रोज काच आहे, आमच्या माऊली आहेत का नाही, दिंडी चलून स्वयंपाक करतात. आता तुम्हाला सांगतो, आता तुम्हाला आपल्या आहेत नाही का आई, आता हे आमच्या आहेत ना, तुम्ही नांदेड सगळे असतील ना इकडल्या खाल्ल्या नाही, नांदेड इकडं आहे नाही. आमची माऊली दिवसभर ज्वारी काढी ती बरं का, ज्वारी बाजरी कापूसीची ती 1 क्विंटलभर, पण संध्याकाळी स्वयंपाक कोण करतो? मग आपला स्वयंपाक जर आपणच करतोय मग दिंडीतला गेले ना काय होईल? मग माणसं म्हणजे मी 2000 भरले, ग बस, तू पाटीलच झाला का 2000 भरले? मग उगाच ठेका लावायचा, भरले बुवा, आणि काय उरत नाही माणूस. आणि मग दिंड्या वाढल्या पाहिजे, दिंड्या प्रगती झाली पाहिजे, पोरं वेगळे राहिले पाहिजे, सुना मुंडक्यात मुंडके गुंतून ठेवण्यात मजा नाही, तू तू तिकडं एक इकडं, लई कनाय बिनाय नको काय नको, असं व्यवस्थित पाहिजे. दिंडी सुद्धा लई दिवस एकत्रपणा असला की लई माणसाला अहंकार चढवतो, बाबाला लई गर्वपणा येतो, असा नाही आला पाहिजे. हा सुख सोहळा 2022चा पुन्हा होईल नाही होईल काय माहित नाही, या वर्षीचा आनंद घेता आला आणि इथून मागचं सांगता येते, पुढचं काय सांगावा, उद्याच काय गॅरंटी. तू लाख हिफाजत करली, तू लाख करे रखवाली, उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली. याच्यातला पोपट जाईन आणि काय शिल्लक राहील? मग पिंजऱ्यापाशी सगळे येतील आणि रडायला लागतील, रडतील, पण पिंजऱ्यातला पोपट गेल्यामुळे नुसतं डोळे दिसतील, डोळ्यातला प्राण, कान दिसतील, कानातला प्राण. हो बाबा या, आज योगा योग असा आहे, आमच्या महाराष्ट्रामधल्या विभूती भरत महाराजजी जोगी यांच्यासाठी टाळ्या वाजवा. मी कीर्तनच तुम्हाला करायला लावणार होतो, पण आमच्या आईची मला सुशील भाऊचं बोलायचं असल्यामुळं
रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण.
आणि ज्यांना इथून तिथून शेठच्या सोबत राहून शेठला चांगला मार्ग दाखवणारे, चांगला मार्ग शिकवणारे राधेश्यामजी नाही का? भंडारी, हा राधेश्यामजी भंडारी, हा. आणि त्यांना मार्ग दाखवणारे, वारकऱ्याला मार्ग दाखवणारे, मोतीराम महाराजांची कृपा असणारे बबन दादा मसलेकर, दादांचं नाव सुद्धा मला अजून पाठ नाही, पण आमच्या नजरेसमोर चेहरा आला, काय 1-1 हजार भाकरी. दिंडी चालकांना तुमचा खरा आदर्श घ्यावा, आम्ही तुमचा घेतोय. कोणता आदर्श घ्यावा? 1000 भाकरी, 1000 भाकरीवर पिटलं रोज सकाळी. आणि निस्वार्थ सेवा, महिलांना रोजगार आहे. 5000 भाकरी, 1000 भाकरी सकाळी वाटल्या, तशाच बेसन नव्हतं म्हणून इतक्या बेसन घट्ट झालं तर भाकरी शिल्लक राहिल्या. आणि आमच्या वारकऱ्यामध्ये एखादा माणूस जर पंक्तीला जेवाय बसला ना, हे माणसं काय आमच्या दिंडीतलंय का नाही, तुला असा वाकडा झाला तर मारताना असा हलचील पुन्हा. तू दिंडीतून उठवला ना गुचकी गेला. ते पाप आहे महाराज, ते असं नाही. अहो काय ते माणसाचे वैभव काय, विचार काय, आणि काय नाही, फक्त बाकी. आणि 10-15 नाही, किती बाया आहेत त्या? 22, 35 महिना स्वयंपाकाला भाकरी करायला. भाकरी तशा नाही, रोट बिट. आमची जर बसली ना, मी एकी दिवशी म्हणलं मावशी <laughs> मला भूक लागली जेवायचं, पैठणची दिंडी होती. मग त्या नवऱ्याला म्हणलं मला भूक लागली जेवायचं. मग तो वजनात गडी गेला, तो काय कावळा नव्हता, बगळा होता. पण बाई कावळ्याची अवलादीची होती. ते बाई काय म्हणली, नवरा म्हणला भाकर कर दोन. तिने अशा भाकरी थापल्या, मी आपलं नुसता पापुडाच खाल्ला. आणि मी आपलं निघले, मी म्हणलं, मावशी <laughs> लय रटक्या त्या भाकरी जाड झालत्या. भैया म्हणजे तुम्ही खाल्ल्या का त्या? मी म्हणलं कुणाला केलं त्या? मला वाटलं म्हणजे कुत्र्याला. वाईट माणूस आहे महाराज. आणि एवढं टर्निंग आहे आणि एवढं ज्याला जमलं ना, तुम्ही थोडं सांभाळलं पाहिजे, या माणसाचा आदर्श घेतला पाहिजे. येऊ देव, त्याला काय होतंय, खाऊ देव, आपली थोडीच पंगत आहे, संकल्प करायचा आहे, तेवढंच काम आहे आपल्याला. आणि मग सगळं जर करायचं असेल तर ह्या माणसाचा आदर्श महाराष्ट्रामध्ये सगळ्या वारकऱ्यांनी मोठे. महाराज दिंडीमध्ये किती बी कमवू द्या, पैसे कमवू द्या, संपत्ती कमवू द्या, धन कमवू द्या, आमच्या ज्ञानोबाराकडे काय होतो, काय होतं, काय काही नाही हो. जुळी शेण टाकलं काही नाही. आता शेण टाकल्यावर ते मधल्या पिठाच्या भाकऱ्या कशी करावं? माऊली काय शेण टाकू द्यावं, निदान शेण सारवाय होईल आणि पीठ कशाला होईल?
शेण सारवाय होईल आणि पीठ कशाला होईल? काय डोकं आहे का? आणि अशी अवस्था असताना सुद्धा तो काळ त्यांना पुढे नेला आणि त्या काळानुसार ते जगले. म्हणून जाता जाता या निमित्तानं महाराज 2 मिनिटं आपल्याला शुभेच्छा देतील वारीला. आता महाराजांच्या भाषेत देतील ते, आणि तो आम्हाला या गरजेचे आहेत ऐकायला. आणि त्याच्या दुधात साखर होईल. आपल्या दिंडीवर बाबाचं कीर्तन आहेच आणि पुढच्याही वेळेस असणार आहे. आता तर मध्ये कीर्तन आपण ठेवणारच आहे ते, पण बाबांच्या शुभेच्छा ऐकण्यासाठी सुद्धा 2 मिनिटं थांबावं. आमचे ते दैवत आहेत, म्हणजे माझ्यापेक्षा ते वयानं, तुमचं 39 आहे, मग मी लहान आहे का काय तुम्हाला? 60 आहे. नाही म्हणजे मोठे माणसं आहेत. मी आपलं 40-41 आहे माझं आता. असं माझं काही मला माहित नाही, मला ध्यानात आहे नाही. मी आईला विचारलं होतं एकदा, मी कवा जन्माला आलो. आई म्हणली तू बाप वारीला गेला तवा. आणि म्हणलं भैया कवा जन्माला आला? ती म्हणली कार्तिक वारीला. आणि म्हणलं 6 महिन्यात असं कसं नाही, म्हणली पुढच्या वर्षी रे बाबा. त्याचा अर्थ असा आहे, ते टुनिंग होती त्या काळातल्या माणसाची, जन्म होता तो जन्माचा आनंद होता. पण या निमित्तानं 1 मिनिटात की सेवा समाप्त करायची. त्या तुकोबारायने तुमच्या आमच्यावर उपकार केले, संतांनी उपकार केले, अनेकांनी केले. ते उपकार केले, मी उपकार सांगू मी काय, बाप न करी आईशी माय. शिंदे कुटुंबाला विनंती करतो, आज एक महाराज सापडाय जड आहे, काही माणसाला एक दिंडी सापडत नाही. ते रात्री मी पलटणला गेलतो, ते हरिओम साडीवाले आहेत का नाही, एवढे मोठे दुकान आहे त्यांचे, आणि 10-15 वर्ष झालं दिंडीत त्यांच्याकडे सापडत नव्हती. आणि मी म्हणलं आम्ही काय दिंडी करतो, दिंडी घेऊन तुमच्याकडे येणार, फक्त एक आहे. ते म्हणले मग दिंडीला काय पाहिजे तेवढं सांगा, मी कधी कोणाकडून पैसे मागत नाही. मी म्हणलं आमच्या दिंडीला वारकरीला फक्त जेवायला, तुम्हाला द्यायचं असेल तर जेवायला द्या, आम्ही काय तुमचे पैसे घेणार, आणि पैसे घेतले तरी ते पैसे कारणी लागतात, पण ते घेणार नाही. तुम्हाला द्यायचं काय, त्यांचा भाव बघितला ना, त्यांना जेवणात घालण्यात जेवढा आनंद आहे त्यांच्या पैशाचं काय करायचं. आणि मग ते सगळं तुमच्या दारामध्ये तर 2-3 दिंड्या आहेत, 4-5 दिंड्यामध्ये सगळं शेजारी महाराज आहेत, एकच महाराज आणायला जड आहे. आता आम्ही असं कीर्तन करायचं म्हणजे आम्हाला आधी फोन पे करतात लोक, आहे का ना? आधी करतात. इथं आम्हाला पैशाची गरज नाही, फक्त इथं तुम्ही अशीच परंपरा टिकवावी पुढच्या वाटचालीसाठी. आता मुलांचे, दोन्ही मुलांचे स्वभाव जर बघितले तर मला वाटते पुढच्या पिढ्यान पिढ्या पिढ्यान पिढ्या वारी तुमच्या दारात येणार आणि पिढ्यान पिढ्या वारीला तो आनंद मिळणार, अशी खरीच भगवंतांनी प्रार्थना करतो. महाराज 2 मिनिटं शुभेच्छा देतील. सगळ्यांनी टाळ्या वाजवा कुटुंबासाठी. इंगळे कुटुंब असेल, शिंदे कुटुंब असेल, मला वाटतं हे सगळे शिंदेच आहेत का? इकडे तुमचे मामा मंडळ आहेत, सासरवाडीचे मंडळ आहेत, जाधव आहेत ते. पण हा परिवार आहे, पण हा परिवार.